Ayush Komkar हत्येनंतर आंदेकर टोळीवर पोलीस आणि Pune महापालिकेने संयुक्तपणे धडक कारवाई सुरू केली आहे. आंदेकर कुटुंबाच्या आर्थिक मुळावर घाव घालण्यासाठी प्रशासनाने सोमवारी त्यांच्या प्रभाव क्षेत्रातील टपऱ्या, शेड, अनधिकृत स्टॉल आणि फ्लेक्स पाडून टाकलेत. याआधीच आंदेकरांचा मासळी बाजारही पाडण्यात आला होता. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया. काही दिवसांपूर्वी माजी नगरसेवक वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीने कुख्यात गुंड सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर याचा नातू Ayush Komkar याची नानापेठेत हत्या केली. या प्रकरणात बंडू आंदेकर, त्याचे कुटुंबीय आणि टोळीतील तब्बल वीस जणांना पोलिसांनी अटक केली. या टोळीवर व्यापाऱ्यांकडून खंडणी उकळल्याचा आरोप असून तपासात याबाबत ठोस पुरावे समोर आले आहेत. आंदेकर टोळीचा प्रभाव परिसरात अनेक अनधिकृत मार्केट, टपऱ्या, शेड आणि फ्लेक्स उभारण्यात आले होते. महापालिकेची अतिक्रमण कारवाई भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयासह महापालिकेच्या अतिक्रमण, बांधकाम आणि आकाशचिन्ह परवाना विभागाने सोमवारी संयुक्त कारवाई केली आहे. यामध्ये टपऱ्या, स्टॉल, शेड आणि फलक जमीनदोस्त करण्यात आले. मात्र नेहमी कारवाईनंतर प्रसिद्धीपत्रक देणाऱ्या पालिकेने यावेळी कोणतीही अधिकृत माहिती दिली नाही. अधिकाऱ्यांच्या मते ही नियमित कारवाई असल्याचं सांगितलं जात आहे. खंडणी प्रकरणात अडकले आंदेकर. याच दरम्यान फरासखाना पोलिसांनी आंदेकर टोळीविरुद्ध तब्बल वीस कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. गणेशपेठेतील मासळी बाजारातील व्यापाऱ्यांकडून गेल्या बारा वर्षापासून संघटित पद्धतीने खंडणी उकळल्याचा आरोप आहे. या गुन्ह्यामध्ये बंडू आंदेकरसह अकरा जणांचा समावेश असून आरोपींमध्ये आंदेकर कुटुंबातील महिलेचाही समावेश आहे. हत्येनंतर आंदेकर टोळीवरचा पोलिसांचा विळखा अधिक घट्ट झाला असून त्यांच्या बेकायदेशीर धंद्यांवर आता घणाघाती कारवाई होत आहे.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.